गणपती बाप्पा मोरया. बायकांचे अकरा प्रकार. आळशी बायको, तुम्ही स्वतः जाऊन चहा बनवा आणि माझ्यासाठी सुद्धा आणा. धमकवणारी बायको, तुमचे कान उघडून नीट ऐकून घ्या. या घरात एकतर मी राहील नाहीतर तुमची आई राहील. इतिहासाची आवड असलेली बायको, तुमचं अख्खं खानदान जाणून आहे आणि तुमचं खानदान कसं आहे ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. भविष्यवाचक बायको, तुम्हाला पुढल्या सात जन्मापर्यंत माझ्यासारखी बायको मिळणे शक्य नाही. गोंधळलेली बायको, तुम्ही माणूस आहात की पायजामा? स्वार्थी बायको, ही माझी साडी माझ्या आईने माझ्यासाठी दिली आहे, तुमच्या बहिणींना शायनिंग मारण्यासाठी नाही. शंकाळू बायको, अहो फोनवर कुणाशी बोलत होता इतका वेळेपासून? अर्थशास्त्रज्ञ बायको, तुम्ही कोणता मोठा खजिना माझ्याकडे जमा केलेला आहे म्हणून रोज चिकन मटन खायला घालू? धार्मिक बायको, देवाचे आभार माना जी माझ्यासारखी बायको पदरात पडली. निराश बायको, माझ्या नशिबात हेच फुटकं भांडं लिहिलेलं होतं का आणि शेवटी तुम्हीच पदरी पडला? टिकाऊ बायको, मी होते म्हणून टिकले, दुसरी कोणी असती तर आत्तापर्यंत पळून गेली असती. यातून तुमची बायको कोणती आहे हे तपासून घ्या.
हा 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 हा.
हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.